सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून बऱ्याच साऱ्या कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे संगमनेर. आवक एकशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे सावनेर. आवक तीन हजार क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दरसुद्धा सहा हजार सातशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे भद्रावती. आवक सहाशे अठरा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे सत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पंच्याऐंशी रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला. आवक चारशे सहा क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार पाचशे ऐंशी रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे तीस रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे सत्तर रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे कापूस बाजार भाव. जर आपल्या जिल्ह्याचा समावेश या व्हिडिओमध्ये नसेल झाला तर याच व्हिडिओच्या खाली आपण आपल्या जिल्ह्याचे नाव कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपली कमेंट आम्ही वाचून दाखवू आणि आपल्या जिल्ह्याचा समावेश व्हिडिओमध्ये करून घेऊ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.